राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यावर DBT direct benefit transfer अंतर्गत विविध योजनांचे पैसे आता जमा करण्याचा निर्णय सरकारने आता जाहीर केला आहे. हे पैसे नेमकं कसे येणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या तालुक्यांमध्ये सर्वात आधी वाटप केले जाणार याबद्दलची सविस्तर माहिती आता उपलब्ध झाली आहे. सरकारने केवळ एका योजनेचे नाही तर 3 ते 4 वेगवेगळ्या योजनेचा निधी एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यामध्ये येत असल्याची मोठी बातमी आता दिली आहे. यामुळे आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि अनुदानाचे पैसे आता जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे, वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठा निधी वर्ग केला जाईल. राज्य आणि केंद्र सरकारने मिळून 4 महत्त्वाचे निर्णय घेतले असून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या निधी वाटपाला अधिकृत मंजुरी देण्यामध्ये आली आहे. यामुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला मोठी गती मिळणार असून शेतकऱ्यांच्या कष्टाचे फळ त्यांना आता भेटणार आहे. अगदी काही तासांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधीचे वितरण आता पार पडत आहे. पीक विम्याची प्रतीक्षा करणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी ही आता मोठी बातमी आहे, कारण की पीक विम्याची रक्कम म्हणून 15 ते 17 हजार रुपयांची मदत प्रति शेतकरी आता दिली जाणार आहे. ही रक्कम प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीच्या प्रमाणानुसार वेगळी असणार आहे. सरकारने या कामासाठी DBT प्रणालीचा वापर करण्याचे निश्चित केले आहे, जेणेकरून भ्रष्टाचार रोखता येईल आणि पैसे थेट गरजू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचतील. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होत आहे, ज्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधीची प्रतीक्षा देखील आता शेतकऱ्यांची संपली असं देखील म्हणलं तर काहीच हरकत पडणार नाही. नुकसान भरपाईच्या बाबतीत सरकारने दुसरा मोठा निर्णय घेतला असून 10 ते 18 हजार रुपयांची रक्कम खात्यामध्ये जमा केली जाईल. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे जास्त नुकसान झाले त्यांना थेट 18,000 रुपयांची मदत आता मिळणार आहे. या निधीसाठी जिल्ह्यांची यादी आणि तालुक्यांची विशेष यादी तयार करण्यामध्ये आली आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये समाविष्ट असेल तर तुमच्या खात्यामध्ये वाढीव मदतीचा लाभ आता मिळत आहे. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या बळीराजासाठी ही एक मोठी संजीवनी ठरणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न अनेक दिवसांपासून शेतकरी विचारित होते. या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले असून सरकारने हप्त्याची वाटप तारीख आता निश्चित केली आहे. या योजनेबाबतच अनुदानाचे 10,000 रुपये देखील दुसऱ्या टप्प्यामध्ये दिले जाणार आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यातील अनुदान भेटले आहे. आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याला आणि दुसऱ्या टप्प्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी आता जमा केला जात आहे. जिल्ह्यानुसार याद्या प्रसिद्ध करण्याचे काम सध्या सुरळीतपणे आता सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व शेतकऱ्याला दोन महत्त्वाची कामे तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन केलं आहे. ही दोन कामे कोणती? येत्या 5 दिवसांच्या आत पूर्ण करणे अनिवार्य आहे बघा, अन्यथा पीक विमा आणि इतर योजनांचे पैसे थांबवले जाऊ शकतात. जर तुम्ही ही कामे पूर्ण केली नाही तर तुमचे नाव या पात्र यादीतून वगळले जाण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे सरकारकडून मिळणारा 17,000 रुपयांचा पीक विमा किंवा नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये मिळण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. ही कामे पूर्ण करण्यासाठी जवळच्या CSC केंद्रात किंवा महा ई सेवा केंद्रावर संपर्क साधावा. पैसे वाटपासाठी सरकारने सुरुवातीला 12 जिल्ह्यांची निवड केली आहे. यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, सोलापूर, अमरावती आणि इतर महत्त्वाच्या जिल्ह्यांचा समावेश आहे. जिल्ह्यांमध्ये पीक विमा आणि अनुदानाचे पैसे आता सर्वात आधी वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जवळपास 17,000 रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. डीबीटीद्वारे पैसे पाठवल्यानंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. ही या प्रणालीची मोठी वैशिष्ट्ये आहे. पीक विम्याच्या नियमांमध्ये सरकारने 2026 पासून काही महत्त्वाचे बदल केले आहे. आता वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देखील शेतकऱ्याला थेट मिळणार आहे. हरिण, रानडुक्कर किंवा इतर वन्य प्राण्यांनी पिकांचे नुकसान केल्यास सरकार त्याचा मोबदला देणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप मोठा दिलासा देणारा ठरला आहे, कारण वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे अनेक शेतकरी हवालदिल झाले होते. या नवीन नियमावलीमुळे जे काय नियम जाहीर करण्यामध्ये आला नवीन, तर त्याच नियमांमुळे आता या ठिकाणी शेतकऱ्याला मोठा लाभ सरकारच्या माध्यमातून मिळत आहे. काही तांत्रिक कारणामुळे आणि पोर्टल हँग झाल्यामुळे अनुदान वाटपास थोडा विलंब झाला होता. मात्र आता खात्यावर 200 कोटी रुपयांचे अनुदान वाटप सुरू झाले आहे. अद्यापही अनेक शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित आहे, ज्यामुळे पैसे जमा होण्यास अडथळा येत आहे. सुमारे 63,232 शेतकऱ्यांनी अजूनही ही प्रक्रिया पूर्ण केली नाही. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केली नाही त्यांनी ती त्वरित पूर्ण करावी, जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होण्यास कोणतीच अडचण येणार नाही. जालना जिल्ह्यातील घनसावंगी, भोकरदन, अंबड आणि मंठा यांसारख्या तालुक्यांमध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया जोमाने आता सुरू झाली आहे.
जिल्हा प्रशासनाला आतापर्यंत 431 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून तहसील कार्यालयामार्फत लाभार्थ्यांच्या याद्या अपलोड केल्या जात आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी हा निधी देण्यात येत आहे. बघा, आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 9 कोटी, त्यानंतर 64 कोटी आणि आता 356 कोटींचा मोठा निधी मंजूर झाला आहे. या निधीचे वाटप पारदर्शक पद्धतीने व्हावे यासाठी जिल्हा प्रशासन विशेष खबरदारी घेत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली पीक विमा योजनेचे पैसे मंजूर करण्यामध्ये आले आहे. नांदेड, सोलापूर, अमरावती, नागपूर, नाशिक, बीड आणि जालना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. या जिल्ह्यांमधील 65 तालुक्यांमध्ये निधी वाटपाची तयारी आता पूर्ण झाली आहे. सरकारने या कामासाठी आता मोठी खबरदारी घेतली आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यात मदत आता मिळत आहे. सरकारने या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला आर्थिक स्वावलंब देण्याचा प्रयत्न केला जात असून त्यांचे सकारात्मक परिणाम आता दिसू लागले आहे. शेतकऱ्यांनी दोन महत्त्वाची कामे म्हणजे की eKYC पूर्ण आणि आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं आवश्यक आहे. तसेच तुमचा मोबाईल नंबर देखील तुमच्या बँक खात्याशी संलग्न असणं गरजेचं आहे. ही सर्व तांत्रिक कामे पूर्ण असल्यास DBT अंतर्गत बघा आता हे काम होत असल्यामुळे शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. बघा, शेतकरी आता वंचित राहणार नाही. राज्य सरकारच्या या माहितीमुळे शेतकऱ्याला नवीन हंगामासाठी बी बियाणे खरेदी करण्यासाठी आता मदत मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, कसल्याच प्रकारे चिंता करू नका, कारण की सरकारच्या माध्यमातून याद्या जाहीर करण्यामध्ये आले आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये जमा होत आहे. आणि आतापर्यंत जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच महत्त्वाच्या न्यूज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर बघा, ही होती अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.